कोरफडीला फुले येणे ही एक दुर्मिळ आणि शुभ घटना मानली जाते. कोरफड ही वनस्पती तिच्या औषधी गुणधर्मांमुळे प्रसिद्ध आहे, परंतु जेव्हा ती फुलते तेव्हा तिच्या लाभांची व्याप्ती केवळ आरोग्यापर्यंत मर्यादित राहत नाही, तर ती आर्थिक, मानसिक आणि आध्यात्मिक स्तरावरही सकारात्मक परिणाम घडवते. चला यावर सविस्तर चर्चा करूया, पण त्याआधी जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. 1. आर्थिक स्थैर्य आणि भरभराट. कोरफडीला फुले आल्यास घरात धनलाभ, समृद्धी आणि भरभराट होण्याचे संकेत मानले जातात. असे मानले जाते की फुललेल्या कोरफडीमुळे कुटुंबातील सदस्यांना त्यांच्या व्यवसाय किंवा नोकरीत प्रगती होते. कोरफड फुलाला आर्थिक स्थैर्य आणि अडचणींवर मात करण्याचे प्रतीक मानले जाते. 2. आरोग्यदायी फायदे. फुललेल्या कोरफडीची पाने आणि फुले औषधांसाठी अधिक गुणकारी मानली जातात. कोरफड फुलल्यावर त्याचा रस किंवा अर्क त्वचा विकार, पचन समस्या आणि इतर आजारांवर अधिक प्रभावी ठरतो. फुललेल्या कोरफडीचा सुगंध मानसिक शांतता प्रदान करतो, त्यामुळे तणाव आणि चिंता दूर होतात. 3. सकारात्मक ऊर्जा आणि वास्तुशास्त्राचे फायदे. कोरफड फुलल्यावर ती घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि घरात सकारात्मक वातावरण तयार करते. वास्तुशास्त्रानुसार फुललेल्या कोरफडीचे झाड घरात ठेवणे शुभ मानले जाते. हे झाड शांतता आणि समाधानाचा अनुभव देते, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये सामंजस्य वाढते. 4. धार्मिक आणि आध्यात्मिक फायदे. कोरफड फुलणे म्हणजे घरात शुभ प्रसंग, जसे की लग्न, नवा व्यवसाय किंवा एखादी चांगली गोष्ट घडण्याचा संकेत. फुललेल्या कोरफडीची फुले शिव आणि विष्णू यांना अर्पण केल्यास देवाचा विशेष आशीर्वाद लाभतो. कोरफडीच्या फुलाजवळ प्रार्थना केल्यास इच्छापूर्ती होते, असे म्हणतात. 5. निसर्गाशी संबंध दृढ होणे. कोरफड फुलल्यावर ती अधिक प्रमाणात ऑक्सिजन उत्सर्जित करते, ज्यामुळे घरातील हवेचा दर्जा सुधारतो. फुललेल्या कोरफडीचे सौंदर्य आणि सुगंध घरातील निसर्गप्रेम अधिक वाढवते. 6. विशेष घटना आणि यशाचे संकेत. कोरफड फुलणे हे कुटुंबातील सदस्यांच्या आयुष्यात यश, प्रगती आणि समाधानाचे प्रतीक मानले जाते. एखादी महत्त्वाची कामगिरी, जसे की परीक्षा, नोकरीची मुलाखत किंवा व्यवसाय करार यामध्ये यश मिळण्याचा अंदाज दिला जातो. कोरफडीच्या फुलांची विशेष काळजी कशी घ्यावी? झाडाला नियमित पाणी द्या, परंतु जास्त पाणी टाळा. सूर्यप्रकाश. कोरफडीला थोडा थेट सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी ठेवा. सेंद्रिय खताचा वापर. झाडाच्या पोषणासाठी सेंद्रिय खताचा उपयोग करा. स्वच्छता ठेवा. झाडाभोवती मोकळे आणि स्वच्छ वातावरण ठेवा. फुललेल्या कोरफडीच्या झाडाचा उपयोग कसा करावा? फुले सुकवून पूजेसाठी वापरा. धार्मिक विधीमध्ये कोरफडीची फुले उपयुक्त ठरतात. औषधासाठी उपयोग. फुलांचा रस त्वचेवरील डाग, जळजळ किंवा केसांसाठी प्रभावी ठरतो.
फुलांचा अर्क. कोरफडीच्या फुलांचा अर्क दैनंदिन वापरासाठी उपयुक्त आहे. तुमच्यासाठी खास संदेश: जर तुमच्या घरातील कोरफड झाडाला फुले आली असतील तर ती निसर्गाची एक प्रकारची देणगी मानावी. या झाडाला योग्य प्रकारे जपणे आणि त्याचा आदर करणे तुमच्या आयुष्यात अधिकाधिक सकारात्मक बदल घडवू शकते. कोरफड फुलल्यावर मिळालेल्या या शुभ संकेतांचा आनंद घ्या आणि तुमच्या कुटुंबासाठी समृद्धीचा मार्ग खुला करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.